नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माय यूट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि आज सकाळी 8 वाजता आपण आलो चिवणी धराला, बघूया भेटतं काय. आणि माझ्यासोबत आहे मनोज नाईक पण आहे. आणि आपण आता तिकडे जाऊ नाही,
तिकडे जाऊ,
तिकडे जाऊ आणि काय भेटतं बघू चिवण्याला.
आणि आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आहे ना ते आपल्या शेवटपर्यंत बघा, आपल्याला मस्त की चिवणी भेटेल बघा. चला आता माझ्यासोबत आपण चिवणी पकडायला जाऊया. चला आता आपण बघा चाललोय आपण समुद्रकिनारी. आणि इकडे बघा रुशल बघा कसा, हे बघा मेंढ्या आहे किती आहेत. आणि मेंढ्यातनं आपल्याला असं असं चालायला लागतंय. चाललंय बघा, Man versus wild.
मॅन वर्सेस वाईल्ड.
चला आता आपण जाल टाकायला सुरुवात करूया. इकडे बघा रुशल आहे, आता जाल बघा काढलं त्यांनी आणि आता आपण जाल टाकायला सुरुवात करूया.
चल, आपली जून जुलै मच्छीमारी बंद आहे, छोटा मच्छीमार होय आज.
बघा जाल बघा सोडला बघा वरती बघा, आस्ते आस्ते बघा जाल सोडतोय. बघा. पाणी बघा किती कंबरभर आहे, कंबरभर पाणी जाल टाकतोय. मेहनत बघा आमची किती आहे. इकडं तर बघा थारच होत नाही आपल्याला, तरी पण आपण पाहुण्यावर बघू, व्हिडिओ करायचा प्रयत्न करू. बुडला का आता बघा पाहुण्यावर तो टाकते जाल. होते का थारा बघा, इथं जाम पाणी आहे. हो, झाला बघा थारा. पण पोहत पोहत टाकतोय. जाल बघा सोडतोय आस्ते आस्ते. पाणी बघा किती आहे मित्रांनो. हा हा मी त्या साईडला तुम्हाला जरासं काहीतरी गेला पायदळशी काहीतरी गेला आपल्या. आणि इकडे बघा जाल सोडतोय. चिवणं आला की नाही माहिती ना अजून आपल्याला, पण अजून म्हणजे चिवण्यांसाठी. हे बघा रुशल बघा जाल सोडतोय. आणि आज स्पेशल झालं ना तो चिवण्यांसाठीच आहे. त्याची उभारणी बघा जालची किती आहे, दाखव रुशल उभारणी. उभारणी बघा कमी आहे. इकडे बघा आता आपला जाल टाकून झालेला आहे. आणि जाल बघा आपला जरासंच राहिलंय, संपला. हा बघा, संपला बघा जाल. आणि टोक आहे ना तो आता इथं लावून ठेवेल, लावून ठेवशील ना. हा बघा इथं बघा काहीतरी आपली निशाणी लावतोय, जेणेकरून समजा आपल्याला की इथं जाल आहे म्हणून, बरोबर. हा बघा रुशल सांगते कचकत येतात. आणि आपला जाल पण टाकून झालेला आहे. आणि इकडे बघा हा लाल लाल बोर दिसतो ना, ते आपली निशाणी आहे जालाची.
आता आपण जाळ टाकलेलं आहे इकडं. तेव्हा इकडनं टाकत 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 असा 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 इथं आलोय. कचकच देतात सांगतो तो. आणि आपल्याला
मित्रांनो, चिवणा 100% भेटणार, जास्त नाही पण थोडा तरी भेटणार.
आता आपण जाल उकळायला सुरुवात केलेली आहे. कुशल बघा तर जाल गुंडलते. दांडली घेतली, दांडीला बघा जाल गुंडलते असते असते.
पहिलीच भूमी.
हे बघा पहिली बघा मस्त की दोन चिवणी लागली दोन्हीची पहिली आपल्याला. हे बघा मस्त बघा, एक नंबर.
आज काम 25 करणार.
चला काढून घेतोय डायरेक्ट.
दोन
हे बघा डायरेक्ट बघा ऋषभ चिवणी काढून घेतो. डायरेक्ट काटं मोडतो, डायरेक्ट काटं मोडते बघा. टेक्निक बघा काढायची, एक नंबर. काम 25.
पादरावर दोन भेटली.
चल फारतच. हे बघा चिवणा बघा आता हे आपला काढून झालेला आहे. आणि हे बघा आपली टमकीन आहे. हे बघा पहिला चिवणा गेलाय, उद्वनीचा पहिला चिवणा आपल्या टमकीनमध्ये गेलेला आहे.
मुलुका मुलुका बोलतो.
मुलुका बोलतात याला. बघा इथं बघा दुसरा चिवणा आहे. साईज बघा चिवण्याची मस्तपैकी आहे. या साईडचे का या साईडची उचलायला मग हे बघा कसं तोंडात घेतलं बघा रांडी चालाची. आणि इकडं चिवणी कशी काढते, एक नंबर. उद्वनची आपल्याला पहिली चिवणी भेटलेली आहेत बघा. इकडे बघा आपली दोन चिवणी काढून झाली आणि काय भेटते की नाही आपल्याला.
दोन काढून झालं. पुढं बघूया.
हे बघा असे बघा जाल गुंडलते. आणि इकडे बघा अजून दोन चिवणी लागली बघा.
पादरावर 4 बोललो ना कचका लागतात.
कचका लागून बोललेला, मला गॅरंटी नव्हती आपल्याला चिवणी भेटेल की नाही, पण आपल्या भावाला फुल गॅरंटी होती चिवणी भेटेल आपल्याला. काय करणार जेव्हा पुढे आपल्याला नक्की भेटेल. हे बघा उद्वनाची पहिली चिवणी आपण खातो व्हिडिओ करण्यासाठी फक्त.
हा आता जास्त घेऊन
हे बघा
वाढताना अजून जाल हातांशी.
लागलाय. हा बघा अजून एक चिवणा आहे. हे बघा
लवकर करू, पाणी भरल, दुसरी वाईल नाही भेटायची नाही. आहे वर चालू नाही थोडा.
इकडे बघा आता आपला चिवणा काढून झालेला आहे. हे बघा इथं बघा अजून एक चिवणा लागला बघा.
आमची हे बघ
हे बघा लाईन आहे बघा चिवण्यांची आपली. टाका एकदा वरती करून. हे बघा चिवणी बघा मस्त की तीन लागली आता इथं पण. हा काढते बघा. आपण तुम्हाला काढताना जास्त दाखवणार नाही, आपण दाखवू म्हणजे आपल्याला चिवणी लागलेली वल्गणीची. तर बघा बुडलाय बघा इथे.
पण उतले रे ते आता पण जवळ काढायला जाऊ
आणि इथं बघा दोन चिवणी आहे. जवळ काढायला जाऊ आपल्याला होईल बघा.
नाही.
अजून आपलं अजून नाही ठरत. हो, काढला बघा, टाकला बघा आपल्या ह्याच्यात. काय बोलतो तिला?
बोलू का
हे बघा हिला मुलुका बोलतात. आपले टोपल्यासारखे बघा मुलुका. हे बघा बघा इथं बघा अजून एक चिवणा लागलाय. हा बघा काढते बघा चिवणा आपला.
दाखवायचं नाही दाखवा.
हा बघा वर्षाला का आपला ऐकत नाही, खटाखट खटाखट चिवणी काढते. हे बघा टेक्निक बघा त्या चिवणी काढायची, लगेच चिवणा काढते. हे बघा, जास्त टाईमच लावत नाही. काढला बघा लगेच, लगेच काढला. हा इथं बघा अजून एक चिवणा आहे. हे बघा इकडे बघा. आता परत आपण चिवणी काढून झालेले आहेत. आणि बघा जाल काढते बघा,
जाल गुतलाय तो आता काढायला लागेल, फाटल.
जाल गुतलाय काय, जाल गुतला सांगते तो काढते बघा, बुडला बघा. नाही तो बोलते सगळा फाटल झाला आपला. हा काढला बघा जाल. हा बघा चिवणाला बघा. हा
बारीक शेंडरूप
हा बघा चिवणी बारकी आहेत पण पेरीचा सांगतो तो काय की नाही असत, पण आपल्याला बघा चिवणी भेटतात, आपल्याला बघायला तरी भेटतात नशिबात आपल्या.
पेरीच आहे,
हे बघा काढते बघा मस्तपैकी काढला बघा लगेच. सेवा आपली फास्ट आहे इथं, 5G नाही लागले, लगेच काढला. हा जाल बघा कसा गुंडलतंय, त्याची टेक्निक त्यालाच माहिती आहे, आपल्याला काय ती टेक्निक जमणार नाही. हा बघा आता आपला चिवणा पडला असता. हा बघा भेटला बघा तावडी बघा. म्हणजे परत चिवणी आली बघा, दोन दोन चिवणी आली आपल्याला. ते सांगते मोठा, बघू आता आपल्याला काय भेटते. मोठा आहे बघा, मोठा चिवणा भेटला.
मोठा आहे
बोईट, बोईट लागलाय पहिलं, बोईटच कसं कधी होत आहे बघा.
होईसच कस कधी.
बोईट काढते बघा, दाखव आपल्याला बोईट. हे बघा बोईट बघा मस्त आहे की, टाकला आपल्या ह्याच्यात बोईट. हे बघा चिवणा पण आहे, तो चिवणा पण काढते बघा.
रॅडो
हे बघा मस्त आहे की साईज बघा या चिवण्याची मस्त आहे.
रॅडो रॅडो
रॅडो नवीनच नाव ऐकते, रॅडो.
मोठे मोठा रॅडो बोलतो.
रॅडो काय बघा, मोठे मारूला रॅडो बोलताय.
हाव
काटा लागला वाटतं, लागला
ना तोडलेला थोडा
बघा, टाकला बघा. इकडे बघा त्रिशूल नसतो आपली चिवणीच काढते आणि आपल्याला बघा थारा पण होत नाही इथं. बघा काढते बघा चिवणी, काढला बघा चिवणा बघा, काढलाय आपला, हे बघा, टाकला. हे बघा आता इथं बघा दुसरा एक चिवणा आहे आपला बघा.
लागली
इल लागली तर बघू आपल्याला चिवणा लागते का नाही. इलीच आपल्याला चिवणा लागायला पाहिजे. 2-3 चिवणी बघा, चिवण्याची साईज बघा मस्त किती. हे बघा एक नंबर. इकडे बघा मोठा आलाय आणि ते कवटाच आहे बघा, मस्त आहे की चिवणी बघा मस्त आहे की चिवणी लागली आपल्याला. एक चिवणा एक बारीक आहे हाडा
बारीक हाडा हाडा
नाही बघ. हा बघा चिवणी बघा मस्त की बघा, 3 3 3 3 रॅडो पीस.
रॅडो पीस.
आणि आला बघा अशी बघला, दोन दोन चिवणे लागले आपले बघा. इथे एक चिवणा आहे आणि बघा इथे एक चिवणा आहे आपल्या बघा. मस्त आहे बघा. फटाफट आता काढू आपण, आपल्याला जास्त टाईम भेटणार नाही कारण की बघा जोर भरती भरती जोर भरते आपला पाणी. हा बघा, हे बघा तुम्हाला समजेल याच्या प्रवाहावरून की आपलं पाणी भरते आता, म्हणून आपण पटापट बघा. हे बघा चिवणी बघा मस्त आहे की बघा, तीन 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 बघा. फटाफट काढू आपण, आपल्या इथं जास्त टाईम नाही, नाही तर आपलं पाणी भरेल आणि आपली पलटण फुकट जाईल, म्हणून आपण पटापट काढून घेऊया. इकडे बघा आता परत जालं उकवायची सुरुवात केलेली आहे. हे बघा आला बघा चिवणा, चिवणा चिवणा चिवणा, उधवणीचा चिवणा बघा. बघा चिवणा बघा, चिवणा कसा काढताय, गुतलाय बघा किती बघा. आणि जास्त आज गुततात त्याला बघा, म्हणून चिवणा निघत नाही झालंच ना. काढला बघा लगेच डायरेक्ट वसपाटून चिवणा आपला बघा. तर बघा आपल्याला किती चिवणे आला तर बघा इथं अजून एक चिवणा आलाय. बघा पुढे बघा अजून एक आहे, दोन दोन चिवणी. चला पटापट आपण काढून घेऊ. जसं तुम्हाला व्हिडिओ दाखवत आपण बसणार नाही, कारण की आपल्याला पण वेळ होतोय. काढला बघा फटाफट फटाफट काढते बघा. हे बघा इथे एक आहे, काहीतरी लागला आपल्या खुट्टा पायाला. इकडे बघा काढला बघा लगेच. सेवा आपली फास्ट आहे, डायरेक्ट गुतल तसा काढायचा. हां बघा अजून एक चिवणाला बघा, ह्यो गाबोलीचा चिवणा आहे बघा, पेरीचा. हे बघा तर अजून एक आहे, सगळी पेरीची चिवणी आहेत, पेरीची चिवणी. हे बघा जाल बघा आपला किती गुतलाय, मला पाण्यामुळे तो जाल फिरलाय आपला, म्हणून आपण पटापट काढतोय. इकडे बघा परत जाल उकवायची सुरुवात केली आहे. इकडे बघा दोन दोन चिवणी बघा, तीन तीन चिवणी लागली बघा.
प्यालांडा गेलाय.
पेलांडा गेला जालचा सगळा. हे बघा सोडतोय बघा पेलांडा आपल्या जालाचा. पटापट काढून घेऊ आपण. बघा फटाफट काढतोय बघा झटचेपट, जास्त टाईम नाही, नाही तर आपलं पाणी भरतंय, नाही तर पटापट आपण व्हिडिओ पण केली असती. व्हिडिओ करायला आपल्याला जास्त जमत नाही, कारण की आपल्याला जालं पण काढायचे आहेत. आणि जाल बघा किती गुंतलेलं आहे, सगळा पेलांडा झाला आहे जालाचा, त्याच्यामुळे आपण पटापट काढतोय.
आई
हे बघा इकडे बघा चिवणा लागलाय परत आपल्याला. इकडे पण आहे बघा साईड बघा, इथं पण आहे, इथं पण आहेत बघा.
बघा चिवणा काढते बघा खटाखट झटचपट. माशांचा गोंज करायला काय मध हे बघा लगेच काढला चिवणा. जाल बघा आपला गुतलाय. जाल काढायला जास्त टाइमपास होते आपला. बघा चिवणा लागलाय, चिवणा काढते बघा खटाखट काढला. हे बघा इथं अजून एक चिवणा आहे बघा, अजून दोन चिवणे आहेत इथं. हे बघा ते चिवणा आहे आणि बघा तिथं पुढे एक चिवणा आहे. काढून घेऊ फटाफट. डायरेक्ट उचलून घ्या माझी. हा जाल टप नाही तर घमेला घमेला मारायचा, पण तो गुत्ते जाल, त्याला दोघं तिघं जण पाहिजे. काढला बघा चिवणा लगेच. हे बघा चिवणी बघा दोन आहेत आपल्याला चिवणी इथं. हे बघा दोन साईज बघा मस्त की पेरी चिवणी आहेत. हा
सगळा मावळा खाते खायला.
मला काय फोन दे मग सगळं चालतंय. फक्त मासली ताजी पाहिजे, रस्सा असला जेवायला तरी चालेल. हे बघा फटाफट फटाफट काढतोय आपण. ही तुझी हाती भाली माझी हात बघ, ही बरोबर आहे. मस्त की पेरीचा चिवणा आहे, गाबोलीचा उद्वणीचा चिवणा. बघा पटकन आता आपण काढून घेऊ. बघा खटाखट बॅटरी 14% झाली. बघा काढतोय बघा, टाकला पेटीन आपल्या. इकडे बघा दोन दोन तीन चिवणी आहेत बघा परत खटाखट काढून घेऊ आपण. आपल्याला बघा चिवणी आलीत बघा, चिवणी चिवण्यांची उधवण. हे बघा नुसती पेरी, हा बघा पेरीचा चिवणा आहे बघा, पेरीचा चिवणा बघा काढतोय बघा Rushal भाई आपला. बघा सलाम केली बघा आपल्याला. तर आपल्या चॅनलला विजिट नक्की करा बघा. टाकला बघा चिवणा. हा इथं अजून एक आहे बघा चिवणा. हे बघा तुम्हाला अशीच उधवणीचे अजून व्हिडिओ बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा अजून आपण तुम्हाला चिवणी दाखवू. इथं आता सुरुवात आहे चिवण्यांची.
पाऊस पडला की
पाऊस पडला की अजून चिवणी भेटेल आपल्याला. हे बघा इकडं बघा, आता परत जाल उकवायला सुरुवात केलेली आहे आपण. आपला कॅमेरा म्हणजे बंद पडला. आणि इकडे बघा चिवणा लागला बघा असला मोठा. साईज बघा चिवण्याची, एक नंबर. हे बघा फटाफट काढते बघा. आता आपली जी काय बोलतात त्याला, टोपल्यासारखी टोपली होती ना, ती आपण वरती ठेवली. आणि आता रुशल ठेवलं म्हणजे अखीमध्ये चिवणी सगळी. हे बघा, हे बघा, एक नंबर ठेवला बघा हाकीत. आणि परत आता जाल उकवायची सुरुवात केलेली आहे बघा. आता बघा तुम्हाला कशी एकदा दोन दोन तीन तीन चिवणी दाखवते. बघा, सांगून आता सांगून चिवणी काढेल बघा रुशल भाई आपला. हे बघा बोललो ना, हे बघा चिवणी बघा दोन दोन तीन तीन कसली मोठी आहे साईज बघा. उद्या दोन होतील नाही, पण उद्या दोन झालं असं नाही टेन्शन नाही. उद्या दोन झालं असं नाही टेन्शन नाही.
दुसरा टाकेल कोण?
आता संपत आलाय आणि बघू आता संपता संपता आपल्याला काय येते की नाही चिवणा. संपता झाला आपल्याला चिवणा आला एक. चला हे बघा मस्त, आणि तो पण बारका चिवणा आहे आणि पेरीचा चिवणा आहे.
अजून एक येईल.
अजून एक आहे,
येईल हो असं वाटतं चिवणालाच.
चिवणाला काय उद्या
उद्या. काटाला.
बघा कसा बुडलाय, काढलाच आहे कुठला येस बुडला बघा मोठा झाप आहे सांगते ना, झापाला चाल गुतलाय.
बाबा हे पकड थोडा.
बघू आता निघते की नाही. हे बघा झाप बघा, आणि झापाला तिथे एक चिवणा पण आहे बघा. झाप बघा कसा मोठा आहे. हे बघ माझ्या पायाजवळ येते इथनं. ते इकडे बघा चिवणी काढते बघा इकडं. बघा आपण तिकडनं त्या साईडनं पोहत पोहत आलो, कारण की वण जास्त येतं. बघा, चिवणी काढते बघा फटाफट फटाफट चिवणी काढते. हा चिवणा आला. हा बघा उधवणीचा चिवणा आहे, गाबोलीचा सगळा चिवणा आहे.
जालावर उभा आहे मी.
हा
जालावर उभा आहे.
झालाच उभा आहे सांगते, लांबच सांगते.
हा झालं आहे.
एवढा चिवणी बघा फटाफट काढते आपला रुशल. जास्त पण तिकडे जाणार नाही, नाही तर आपला मोबाईल भिजल पाण्यात, ताण जास्त.
या
या ठेवला बघा आकीत टाकते चिवणी. आणि ह्यो गाबोलीचा चिवणा आहे नाही, गाबोलीचा चिवणा आहे.
गाबोली उडवान
दाखव आपल्याला इकडे चिवणा दाखव आपल्याला.
थांब काढूया.
हे बघा आला बघा चिवणा आला. हे पायाजवळ लागलेला मगाशी चिवणा, झाला आपल्या पायाजवळ होता. हे बघा चिवणा, बघा चिवणा काढला बघा लगेच. ह्यो तर 2 सेकंदानच काढला. हे बघा आणि तिथं बघा बोईट एक आहे,
कोईट मासा.
चिवणा एक आलाय आणि बोईट मासा एक आलाय. बघा. काढते बघा. आणि आपल्या पायाखाली वाटतं कोलबी आहे.
हे बघा, चिवणा बघा किती फास्ट काढते तो. बघा, एवढा कोण फास्ट चिवणा काढत असेल ना, तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा. आणि इकडं बोईट बोईट बोईट.
टाकू.
हे बघा. गाबोल्या चिवणा बघा, गाबोल्या चिवणा. साईज बघा चिवण्याची, एक नंबर भारी. तुम्ही अजून एक चिवणा आलाय बघा.
दोन.
दोन चिवणी आहेत, दोन. हे बघा, फटाफट मासली काढून घेऊ. मासली नाही, चिवणी. हे बघा, काढतोय बघा.
लास्टच्या झाले आपल्या आता.
हा बघा, आता आपला थोडासाच जाल राहिला, इथनं ते तिथपर्यंत राहिलाय, जास्त नाही, तीन चार ओवा असेल जाल. आता बघूया बाबा किती चिवणी लागतात आपल्याला. हे बघा, चिवणा काढतोय बघा, खटाखट खटाखट चिवणा, जाम फास्ट. साईज बघा चिवण्याची, एक नंबर. काम बोले तो एकदम फिट 25. पुढे दाखवतो आपल्याला किती चिवणी भेटतात ते. हे बघा, आता आपलं जाल संपत आलंय, थोडंसंच जाल राहिलंय. बघू आता आपल्याला एवढंसं रॅडो पीस आला.
रॅडो पीस.
रॅडो, रॅडो म्हणजे मोठा पीस. हा, काढल बघा आता झटक्यास झटक्यास काढल बघा तो. बघा, एकच झटका दिला आणि डायरेक्ट बाहेर चिवणा. बघा, आता जाल पण आपलं थोडंसंच असेल. बघू आता आपल्याला किती थोड्या जालात किती चिवणी येतात. काढते पण भारी. बोंबलते बघा कसला चिवणा.
ट्रॅक.
ट्रॅक नाही. हा बघा. चिवणा बघा काढते आपला. हे बघा. आता टाकलं म्हणजे आखीत. हे बघा, आखीत टाकते बघा चिवणा आपला. मग आता आपण काय येतं आपल्याला बघा, अजून एक चिवणा आलाय बघा आपल्याला. हो, जाल वावला आपला. हा बघा चिवणा बघा, आता काढायची सुरुवात घेतलेली आहे बघा. आता 20 सेकंदाच्या आतमध्ये चिवणा काढून दाखवलं बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
निघेल काय?
17 सेकंदात बघा चिवणा काढला बघा. बोललो ना 20 सेकंदाच्या आतमध्ये चिवणा काढेल, पण 17 सेकंदातच काढला बघा. हा बघा, आपला असं जाल आहे ना सगळा झापात गुंतलेला आहे आणि तोच आपण जाल काढतोय आता. हे बघा, जालाचा बघा अवस्था काय झाली, चंद्र पेंद्र झालं जालाचं सगळं.
चिवण आहे बघा इथं. बघा. निघला बघा झाला आपला.
चल दिसता नाही, मोठाच चिवणा तुला.
पण ती चिवणी लागली काम नाही 10-12.
याला मोठा उगतंय असं नाही, मोठा बारीक आहे.
हा बघा. आता आपला जाल उकून झालेला सगळा आणि हे बघा जाल पण आपला संपलाय.
झाला जाल घेऊन.
हा बघा बांधते बघा जाल. आता आपली मच्छी पकडून चिवणी पकडून झालेली आहेत. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला नंतर दाखवतो आपल्याला किती चिवणी भेटली ती. चला
वरती जाऊ आपण.
आता आपल्या इथनं ती चिवणी पकडून झालेली आहेत. पाठीमागं बघा आपला रुशल येते चिवणी घेऊन. हे बघा काम मस्त की आपण 25 केलं आहे आणि आपल्याला किती चिवणी भेटलीत ना ते तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो आपल्याला काढून. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मंडळी बघितली ना व्हिडिओ चिवणी. आता चालू घरी गाडी घेऊन. थोडासा चिखलाचं पाय निपलं ते घेऊ थोडं आणि घरी जाऊ आणि बघू, दाखवतो तुम्हाला किती चिवणी लागली ते घमेलांमधून. तर निघूया आता घरी जाऊला. तर मित्रांनो बघूया किती चिवणी भेटेल आपल्याला. याच्यामधून दाखवतो. ये.
हे बघा आपल्याला भेटलेली चिवणी बघा. चिवण्यांचं काम केलं म्हणजे 25, एकदम 25. हे बघा सगळी पेरी चिवणी आहेत बघा, एक नंबर. हे बघा काम 25.
तर मंडळी बघितली ना व्हिडिओ आणि ही बघा चिवणी आपल्याला भेटलेली 3-4 किलो आहे, 3-4 किलो होतील ना मनोज?
आरामात. हे बघा
तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा
आणि मनोज नाईकचे पण मस्त व्हिडिओ असतात मच्छीमारीच्यात, तर त्याच्या पण व्हिडिओला एकदा चॅनलला जाऊन एकदा भेटा, त्याचे पण व्हिडिओ मस्त असतात आणि त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चिवण्यांचं काम 25 केलं एकदम दोघांनी.
पेरीची चिवणी आहेत, पेरीची चिवणी बघा, वलगनची चिवणी बघा मस्त पैकी.
चला तर पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत tata bye bye, काळजी घ्या.
Bye bye.